Bharat Gogawale च्या हस्ते ग्रामपंचायतीवर ध्वजारोहण करण्यात आलंय. महाडच्या बीरवाडी ग्रामपंचायतीमध्ये भरत गोगावले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. ग्रामपंचायतीच्या ध्वजारोहणावरून विरोधकांनी मात्र भरत गोगावले यांच्यावर जोरदार टीका केली आहे. राऊतांनी भरत गोगावलेंवर टीकेचे बाण सोडलेले आहेत. स्वातंत्र्य दिनी ध्वजारोहणाचा मान मिळावा यासाठी अडून बसलेले रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावलेंची अखेर इच्छापूर्ती झालेली आहे. भरत शेठ गोगावलेंच्या हस्ते ध्वजारोहण झालंय, पण मान त्यांना Raigad जिल्ह्याच्या मुख्यालय असलेल्या अलिबागमध्ये मिळालेला नाहीये. मतदारसंघातल्या बीरवाडी ग्रामपंचायतीच्या ध्वजारोहणाचा मान भरत गोगावलेंना मिळालाय. बीरवाडीचं ध्वजारोहण कॅबिनेट मंत्र्यांच्या हस्ते होण्याची बहुतेक ही पहिलीच वेळ असेल, पण त्यांच्या ध्वजारोहणावर विरोधकांनी घ्यायचा तो आक्षेप घेतलाच. ग्रामपंचायतीत सरपंचाचा ध्वजारोहणाचा मान असतो, तो गोगावलेंनी हिरावल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. भरत शेठवर झालेला आरोप शिवसेनेच्या वरिष्ठ मंत्र्यांनी तातडीनं खोडून काढलाय. ग्रामपंचायतीतल्या ध्वजारोहणावरून दोन्ही शिवसेनेच्या नेत्यांमध्ये आरोपांच्या फैरी झडलेल्या आहेत.
चर्चा काही असू दे, जर सरपंचानीच सन्मानानं मंत्री महोदयांना ध्वजारोहणासाठी जर बोलवलं असेल तर त्याच्यामध्ये कसं काय सरपंचांच्याच निमंत्रणाला मान देऊन जर भरतशेठ गेले असतील त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम?
ग्रामपंचायतीचं ना त्याच लेवलचे आहेत ते. ग्रामपंचायतीचं ना त्याच लेवलचे आहेत ते. ग्रामपंचायतीचं ना त्याच लेवलचे आहेत ते.
त्यांनी मला वाटतं आमच्यावर लक्ष ठेवण्यापेक्षा थोडे जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष ठेवावं ना. राऊतांची रोजची वक्तव्य काढा, कधी ते शेतकऱ्यांच्या हिताचं बोललेत, कधी कामगारांच्या हिताच्या बाबतीत बोललेत, कधी विकासाच्या बाबतीत काही बोललेत, कुठली एखादी योजना सरकारला देऊन आपण राबवा म्हणून आक्रमकपणे बोललेत. त्या ठिकाणी फक्त टोमणे मारणे, टोकाची टीका करणे आणि त्या ठिकाणी वाईट वक्तव्य करणे अशा प्रकारचा संजय राऊतांचा एक ढाचा बनला आहे.
परंतु मी ग्रामपंचायतीचा सरपंच, पंचायत समितीचा अपक्ष सदस्य, 2 वेळेला जिल्हा परिषद सदस्य, 2 वेळेला सभापती, माझी पत्नी 2 वेळेला जिल्हा परिषद सदस्य आणि आता सलग 4 वेळेला मला जनतेने निवडून दिलेला आहे जनतेमधून, आणि आता मला शिंदे साहेबांनी मंत्रीही केलेला आहे. <clears throat> त्याच्यामुळे देशाचा झेंडा फडकवत असताना तो ग्रामपंचायत फडकवला काय आणि जिल्ह्याचा फडकवला काय, हा झेंडा फडकवण्याचा जो काय मान असतो हा वेगळा असतो, पण तुमच्या नशिबात ते पण नाही कुठं झेंडा फडकवायला तुम्हाला.